सकाळी, संध्याकाळी, जेवणाआधी का जेवणानंतर? नक्की फळं खायची कधी? कोणी म्हणतं उपाशी पोटी खाऊ नका, कोणी म्हणतं रात्रीचे खाऊ नका. मग नक्की करायचं तर काय?
खरं तर फळं ही उत्तम पोषणाचे स्रोत आहेत आणि तुम्ही दिवसातून कधीही खाल्ले तरी चालणार आहे. फळं तुम्हाला भरपूर पोषण देतात आणि निरोगी ठेवतात. कधीही खा आणि त्याचा आनंद घ्या. फळं खाताना काही गोष्टी लक्षात ठेवा. फळांमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे फळं खाल्ल्याने तुमचं पोट भरलेल्याची जी फिलिंग आहे ती दीर्घकाळ टिकून राहते. यामुळे आपल्याला जे अट्रम चट्रम खायची सारखी इच्छा होत असते ना, ती कमी होऊ शकते. मधुमेही लोकांसाठीही फळं खूप फायद्याची आहेत. सांगत असतील लोक की फळं खाऊ नका, तर हे खरं नाही. मधुमेहातही तुम्ही फळं खाऊ शकता. तुमच्या जेवणाबरोबर जर फळं खाल्ली तर त्याच्यामुळे तुमच्या रक्तात जी साखर जाते फळांमधून ती हळूहळू जाते. केवळ फळं खाण्याऐवजी जेवणाबरोबर फळं खा. त्याशिवाय जंक फूडपेक्षा फळांमध्ये साखरेचे प्रमाण कमी असते. फळांमधनं तुम्हाला विटॅमिन्स मिळतात, फायटोकेमिकल्स मिळतात, जे आपल्या शरीराला निरोगी ठेवतात. याशिवाय आपल्या आतड्यांमधले जे बॅक्टेरिया असतात, जे आपल्या अन्नाच्या पचनक्रियेसाठी खूप महत्त्वाचे असतात, यांनाही फळे एकदम निरोगी ठेवतात. टरबूज, सफरचंद यासारखी फळं असतात, त्याच्यात साखर असते, फायबर्स असतात आणि पाणीही असतं. यामुळे तुमचं पोट बराच वेळ भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे आपल्याला फालतूचं जे इकडचं तिकडचं खायची इच्छा होत असते त्याच्याऐवजी फळं खा. फळं ही उत्तम स्नॅक्स बनू शकतात. दिवसाच्या आधीमध्ये जी छोटी मोठी भूक असते ना, त्याची ती भूक भागवण्यासाठी फळंच खा.